मंडळी नमस्कार, मी पत्रकार विनोद काळे. तुम्ही बघत आहात महाभूमिका. जालना येथील निवासी क्रीडा प्रबोधिनीमधील विद्यार्थिनींसोबत गैरवर्तन केल्याप्रकरणी या क्रीडा प्रबोधिनीचे व्यवस्थापक संशयित आरोपी प्रमोद गुलाबराव खरात यांच्याविरुद्ध गटशिक्षण अधिकारी कोल्हे यांच्या फिर्यादीनुसार कदीम जालना पोलिसांनी रात्री उशिरा पोक्सो कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक ए एस जाधव या करत असून आज न्यायालयासमोर संशयित आरोपी प्रमोद खरात यांना हजर करण्यात येणार आहे. या संदर्भात माहिती देताना जालना ते उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. ते काय म्हणाले आपण बघूया.
जिल्हा परिषद अंतर्गत निवासी क्रीडा प्रबोधिनी आहे कदीम जालना पोलीस स्टेशनच्या अंतर्गत. जिल्हा परिषदेचे गट शिक्षण अधिकारी मनोज सदाशिव कोल्हे यांनी काल आपल्याकडं फिर्याद दाखल केलेली आहे. या वसतिगृहाचे व्यवस्थापक प्रमोद गुलाबराव खरात हे मागील काही दिवसांपासून विद्यार्थिनींशी गैरवर्तन करत आहेत अशी माहिती मिळालेली होती आपल्याला. त्या माहितीच्या आधारे आमच्या पोलीस स्टेशनच्या जाधव मॅडम यांनी जाऊन तिथं तपासणी पण केलेली आहे, मुलींशी चर्चा पण केलेली आहे आणि प्रथमदर्शनी त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून आपण हा चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर भारतीय न्यायसंहिता आणि आठ दहा बारा पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. यामधील संशयित प्रमोद गुलाबराव खरात यांना रात्रीच आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. त्यांना आज आम्ही माननीय कोर्टासमोर हजर करणार आहोत आणि पुढील तपास करणार आहोत.
एकाच विद्यार्थिनीचा विनयभंग झाला आहे की वीस विद्यार्थ्यांची संख्या एकपेक्षा जास्त आहे?
वीस यामध्ये विद्यार्थिनींची संख्या एकपेक्षा निश्चितच जास्त आहे असं प्राथमिक तपासामध्ये आढळलेलं आहे, परंतु त्याकरताच आम्ही माननीय कोर्टाला पोलीस कस्टडीची मागणी करणार आहे. आणि अजून यापुढे इन्व्हेस्टिगेशन आहे, प्रत्यक्ष जाऊन महिला अधिकाऱ्यांकडून तपास आहे, त्या स्वतः तपास करत आहेत. यामध्ये तपास करून अन्य काही मुली पीडित आहेत का याबाबतची खात्री करणार आहोत आणि त्याप्रमाणे आम्ही पुढील कारवाई करणार आहोत.